तर नमस्कार मित्रांनो, तिरुपती जाधव या आपल्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. काल परवा मी सोशल मीडिया यूज करत असताना मला एक बातमी हाताला लागली, एक न्यूजपेपर मला पाहायला मिळालं की लाडक्या बहिणीला जे उन्हाळ्यामध्ये आश्वासन देण्यात आलं होतं, निवडणुकीपूर्वी जे आश्वासन देण्यात आलं होतं की लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये मिळणार, ते आश्वासन आता फक्त तो सुधारित हप्ता भाऊबीजीला मिळणार असं त्या भावाचं आश्वासन आहे. आता हे पाहिल्यावर मला धक्का बसला की महायुती सरकारचा हा एवढा चटकन निर्णय कसा काय येऊ शकतो की भाऊ सत्तेत आल्यावर लगे बहिणीसोबत पलटवार कसा काय करू शकतो. ज्या भावाचं असं म्हणणं आहे की मला जो निवडणुकीमध्ये बहुमतांचा जो प्रतिसाद मिळाला आहे तो माझ्या फक्त लाडक्या बहिणीचा आहे आणि जसे भावाला खुर्ची मिळाली तसा भाऊ काय म्हणतो की माझ्या बहिणीला सुधारित हप्ता फक्त भाऊबीजीला मिळणार, म्हणजे बहीण गेली, बहीण फक्त भाऊबीजीला असते असं भावाचा पलटवार झाला. आता या जी आरामुळं बहीण नक्कीच नाराज झाली असेल. चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुभा सुधीरभाऊ मुनगंटीवार सांगतात की आम्ही जे काही आश्वासन दिलं होतं ते आश्वासन आम्ही नक्की पूर्ण करणार, परंतु ते आता नसून तर ते आम्ही आश्वासन म्हणजे दीड हजारावरून एकवीसशे रुपये देण्याचं जे काही आश्वासन होतं ते आम्ही फक्त आता एकवीसशे रुपये सुधारित हप्ता भाऊबीजीला देणार असं त्यांचं म्हणणं आहे. आता हे ऐकल्यानंतर लाडक्या बहिणीच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल की आपण जर या लाडक्या भावाला मत दिलं असेल तर भावाने लगेच पलटवार केला. म्हणून म्हणतो भाऊ असेल तर घरी, राजकारणात भाऊ बहिणीचं नातं काहीच नसतं असं महाविकास आघाडीचं म्हणणं आहे. लाडकी बहीण ही फक्त मतासाठी आणली होती असं भाजपच्याच एका उमेदवाराने सांगितलं होतं, ते आज सत्यात सुद्धा आलंय. म्हणून म्हणतो लाडकी बहीण ही फक्त मतासाठी होती, मतासाठी होती. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. धन्यवाद.